मनसेचा ठाकरेंच्या शिवसेनेला मोर्चात सहभागी होण्याचा प्रस्ताव. मराठी माणसाच्या हक्कासाठी दोन मोर्चे नको, मनसेची विनंती. संजय राऊतांनाही मोर्चासाठी निमंत्रण दिल्याची माहिती. राज ठाकरे आणि शिक्षण मंत्री दादा भुसेंची भेट निष्फळ. हिंदी सक्तीच्या विरोधात पाच जुलैला मुंबईत मनसेचा मोर्चा. मराठी माणसांसाठीच्या मोर्चात सहभागी होण्याचं सर्वपक्षीयांना आवाहन. हिंदी सक्ती होऊ देणार नाही, उद्धव ठाकरे ही मैदानात. आझाद मैदानातल्या हिंदी विरोधी आंदोलनात सात जुलैला होणार सहभागी. राज ठाकरेंच्या आंदोलनाला वकील गुणरत्न सदावर्तेंचा विरोध. सदावर्तेंकडून पोलीस महासंचालकांकडे तक्रार. वादग्रस्त वक्तव्यावरून अखेर भाजप आमदार बबनराव लोणीकरांनी मागितली माफी. चुकलो नसलो तरी माफी मागतो, माफी मागताना सुद्धा लोणीकरांचा तोरा कायम. पावसाळी अधिवेशनाचा मुहूर्त ठरला. तीस जून ते अठरा जुलैपर्यंत उडणार अधिवेशनाचा धुरळा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता पावसाळी अधिवेशनाला विशेष महत्त्व. विझल्यानंतर दिव्यात तेल घालून उपयोग नाही, भास्कर जाधवांच्या स्टेटसची चर्चा, तर चुकीचा अर्थ काढू नका, वैभव नाईकांकडून स्पष्टीकरण. मुंबईतल्या आरेच्या जंगलात नातवानंच आजीला कचऱ्यात फेकलं, पोलीस तपासात धक्कादायक माहिती उघड. नातवासह तीन जणांना आरे पोलिसांकडून अटक. विद्यार्थ्यांकडून दहावीच्या विद्यार्थ्याचा विद्यार्थ्याची हत्या. नगरच्या शाळेतला धक्कादायक प्रकार, क्रिकेटचा वाद हत्येपर्यंत पोहोचला. महावितरणची वीज दहा टक्क्यांनी स्वस्त होणार, एक जुलैपासून होणार अंमलबजावणी. पाच वर्षात सव्वीस टक्क्यांनी कपात करण्याचा मानस, मुख्यमंत्र्यांकडून निर्णयाचं स्वागत. बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यात पावसाचं थैमान. कांचना नदीच्या पुरात अडकले नागरिक, अनेक नागरिक वाहनं पाण्यात अडकल्याची माहिती. मेहकरवरून रेस्क्यू पथक रवाना. ज्ञानोबा माऊलींचं नीरा नदीत शाही स्नान, वारकऱ्यांनी अनुभवला याची देही याची डोळा सोहळा. शाही स्नानानंतर माऊलींची पालखी लोणंदकडे रवाना. भारताचे अंतराळवीर शुभांशु शुक्ला अंतराळातल्या स्पेस स्टेशनवर पोहोचले. राकेश शर्मांनंतर अंतराळात जाणारा दुसरा भारतीय. आई वडिलांचा आनंद गगनात मावेना.